आणि यानंतरची बातमी आहे मंत्री Dhananjay Munde यांच्या संदर्भातील. मंत्री Dhananjay मुंडेंच्या अडचणीमध्ये आणखी वाढ होण्याची शक्यता आहे. गेल्या सरकारमध्ये कृषीमंत्री असताना कृषी साहित्य खरेदीच्या धोरणामध्ये केलेल्या बदलांची नागपूर खंडपीठाकडून विचारणा करण्यात आली. राज्य सरकारला 2 आठवड्यामध्ये स्पष्टीकरण मागण्यात आलेलं आहे. खंडपीठानं हे स्पष्टीकरण मागितलंय. Dhananjay Munde कृषी मंत्री असताना 2023 मध्ये त्यांनी स्वतःच निर्णय करत 2016 पासून सुरू असलेली डीबीटी योजना बंद करत कृषी साहित्य खरेदी करून शेतकऱ्यांना देण्याचा निर्णय घेतलेला होता आणि यासाठी आता राज्य सरकारनं सुमारे 104 कोटी रुपयांचा निधी देखील मंजूर केलेला होता. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. हितेश मेश्राम आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. हितेश, 2023चा निर्णय Dhananjay Munde यांनी घेतलेला होता, मात्र नागपूर खंडपीठानं आता या निर्णयावरती खडेबोल सुनावलेले आहेत. सविस्तर तपशील.
नक्कीच तेजस, बघितलं गेलं तर Dhananjay Munde ज्यावेळी कृषी मंत्री होते त्यावेळी त्यांनी जो निर्णय घेतला आहे त्या संदर्भातच याचिका जी आहे ती दाखल करण्यात आलेली आहे आणि त्यानंतर जे आहे आता राज्य सरकारला 2 आठवड्यात जे आहे जे उच्च न्यायालयाने जे आहे ते निर्णय मागितलेले आहेत, उत्तर मागितलेले आहेत आणि त्या संदर्भात जी 2016 पासून DBT ही योजना जी सुरू केली होती ती योजना 2023 मध्ये Dhananjay Munde यांनी बंद केली आणि त्यानंतर जी आहे जी कृषीचे साहित्य जे खरेदी करतात ते खरेदी करून देण्याचा निर्णय जो आहे Dhananjay Munde घेतला आहे आणि त्यानंतर राज्य सरकारने जवळपास 104 कोटी रुपयांचा निधी जो आहे याकरता मंजूर केला होता. त्यामध्ये त्या अंतर्गत जे आहे स्प्रे पंप असतील किंवा इतर कृषीचे जे काही साहित्य असतात ते असतील ते शेतकऱ्यांना पुरवण्याचा जो आहे निर्णय या योजनेमार्फत घेण्यात आला होता.
अगदी
मात्र यामध्ये कृषी अधिकाऱ्यांकडनं जे आहे कशा प्रकारे काळाबाजार करण्यात आलेला आहे या संदर्भात जी आहे ही याचिका जी आहे ही दाखल करण्यात आलेली आहे आणि आता येत्या 2 आठवड्यात जे आहे उच्च.
अगदी त्यामुळे Dhananjay Munde यांनी घेतलेला हा निर्णय हा अडचणीत येण्याची शक्यता आहे. धन्यवाद हितेश, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ.